Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
रस्त्याची काय परिस्थिती आहे?
रस्त्याची परिस्थिती अतिशय खराब आहे साहेब.
आणि किती वर्ष?
सेकंड शिवार गाडी चालत नाही, पाठ तुटते, ते काचा पडते त्या गाड्यांच्या, एवढी बिकट परिस्थिती आहे रोडची.
आता ह्या रस्त्याला किती वर्षापासून तुम्ही गाडी चालवताय?
मला 10-12 वर्ष होऊन गेले ह्या रोडला मी गाडी चालवतो. हे मुसांडवाडी ते होळीचं गाव अतिशय बिकट परिस्थिती आहे. रस्त्यात अजिबात सुधारणा झालेली नाही आजपर्यंत 10-12 वर्ष.
मुसांडवाडी फाटा ते म्हासुर्णे रस्ता गेलाय पूर्णपणे खड्ड्यात. सन 2009 मध्ये मुख्यमंत्री सडक योजनेतील रस्ता. या रस्त्यावर बिनखड्ड्याचा 2 फूटही चांगला रस्ता नाही. आजपर्यंत साधी रस्त्याची दुरुस्ती सुद्धा झाली नाही. कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांनी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंनी लक्ष देण्याची गरज. खटाव तालुक्यातील दक्षिणेकडील शेवटचं टोक असलेल्या मुसांडवाडी फाटा ते म्हासुर्णे येतगाव हा सुमारे 13 किलोमीटरचा रस्ता सन 2009 मध्ये मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून करण्यात आला होता. वडूजहून उंबर्डे, गुरसाळे, शिरसवडी, होळीचा गाव मार्गे हा रस्ता म्हासुर्णे येतगावला जातो. सांगली जिल्ह्यात जाण्यासाठी हा मोठा शॉर्टकट रस्ता आहे. त्याचबरोबर पंचक्रोशीतील शेनवडी, भूषणगड, चोराडे, रहाटणी, वांजोळी, म्हासुर्णे या गावातील लोकांना शासकीय कामासाठी वडूजला यावं लागतं. या रस्त्यावर ST चालकही वैतागून गेले. वडूजला शिक्षण घेण्यासाठी पंचक्रोशीतील शेकडो विद्यार्थी रोज ये जा करत आहेत. वैद्यकीय उपचारासाठी ज्येष्ठ नागरिक, ग्रामस्थ येत असतात. दुचाकी, चारचाकीवाले बहुतांश या रस्त्यानं शॉर्टकट असल्यामुळं जात असतात. वडूजहून निमसोडला जाणारा रस्ता राजकीय हस्तक्षेपातून शिरसवडीवरून थेट वळवण्यात आला. तो रस्ता होळीचा गाव मार्गे जाणं अपेक्षित होतं. आता जवळपास 16 वर्ष झाले या रस्त्यावर 1 ते 1.5 फुटाच्या हजारोंच्या संख्येनं पडलेले मोठमोठे खड्डे वेळच्या वेळी मुजवण्याची तस्ती एकदा सुद्धा संबंधित बांधकाम विभागानं न घेणं मोठी लाजिरवाणी गोष्ट आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी माण मतदारसंघातील अनेक रस्त्यांची कामं वेगानं मार्गी लावली आहेत. सदर रस्ता हा कराड उत्तर मतदारसंघात येत असल्यामुळे पहिल्यांदा आमदार मनोजदादा घोरपडे यांनी संबंधित विभागाचे अधिकारी सोबत घेऊन एकदा या रस्त्यानं प्रवास करावा आणि जयाभाऊ तर संपूर्ण राज्याचे मंत्री आहेत, त्यामुळे त्यांनीही या रस्त्यानं प्रवास करावा अशी पंचक्रोशीतील ग्रामस्थांची इच्छा आहे. मागील 16 वर्षात काही मंत्री, आमदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, आजी माजी सरपंच, लहान मोठे नेते, संबंधित विभागाचे अधिकारी, कर्मचारी यांनी या रस्त्यानं प्रवास केलाय, पण एकालाही हा रस्ता करावा असा वाटला नाही. हे मोठं आश्चर्य आहे. पावसाळा असल्यामुळे तर अधिक मोठे खड्डे झाले आहेत. सदर रस्ता पूर्णपणे दुरुस्त करण्याची संतापजनक मागणी नागरिक व ST प्रवासी कर्मचारी देखील करत आहेत. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
रस्त्याची काय परिस्थिती आहे?
रस्त्याची परिस्थिती अतिशय खराब आहे साहेब.
आणि किती वर्ष?
सेकंड शिवाय गाडी चालत नाही, पाठ तुटते, ते काचा पडते त्या गाड्यांच्या, एवढी बिकट परिस्थिती आहे रोडची.
आता ह्या रस्त्याला किती वर्षापासून तुम्ही गाडी चालवताय?
मला 10-12 वर्ष होऊन गेले ह्या रोडला मी गाडी चालवतोय. हे मुसांडवाडी ते होळीचं गाव अतिशय बिकट परिस्थिती आहे. रस्त्यात अजिबात सुधारणा झालेली नाही आजपर्यंत 10-12 वर्षात.
आता ते लवकर दुरुस्त करावी असे प्रवासी पण म्हणतात.
प्रवाशांची तर काय, प्रवाशांची मागणी आहे, प्रवाशांच्या पेक्षा आमची जास्त मागणी आहे रोड चांगला व्हावा म्हणून.
मी होळीगावचा ग्रामस्थ. गेले 10 ते 12 वर्ष झालं होळीचा गाव ते येतगाव रस्ता पूर्णपणे डॅमेज, खड्डा आणि लोकांचे ह्याच्यापासून म्हणजे होळीच्या गावातील लोकांना मासुरण्यापर्यंत जायला लागतं, इकडं वडूजला जायला लागतं, कंटिन्यू येणं जाणं असतं. पण ह्या रोडमुळे काय वाहतूक होत नाही व्यवस्थित आणि त्रास होतो नागरिकांना. आणि STवाले, ST ड्रायव्हरचं म्हणजे प्रत्यक्षपणे ते म्हणतात की जर रोड व्यवस्थित नसेल, म्हणजे चांगला जर नसेल होत, तर आम्ही इकडून येणार नाही काही दिवसा इथून पुढं. आणि त्याच्यामुळे खाजगी वाहनांचं किंवा मोटरसायकलांचं यामुळे या रोडमुळे भरपूर नुकसान आणि आर्थिक नुकसान होतं आहे त्यांचं.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.